सध्या 10वी आणि 12वीच्या परीक्षा सुरू आहेत, तर अनेक महत्त्वाच्या परीक्षा जसे वैद्यकीय प्रवेश परीक्षा, अभियांत्रिकी प्रवेश परीक्षा, सामायिक प्रवेश परीक्षा येऊ घातलेल्या आहेत आणि त्यामुळे सध्या विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या भवितव्यासाठी व अभ्यासाच्या दृष्टिकोनातून हे महत्त्वाचे दिवस आहेत. मात्र याच दिवसात ग्रामीण व शहरी भागात अनेक ठिकाणी धार्मिक कथा वाचन, भागवत सप्ताह व भजन कीर्तनाचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आयोजित केल्या जात आहेत. साधारणतः दिवसभर आणि रात्री 11 वाजेपर्यंत हे कार्यक्रम सुरू असल्याने तसेच या कार्यक्रमांवर कुठलीही आवाजाची मर्यादा नसल्याने विद्यार्थ्यांना याचा अभ्यासात व्यत्यय होत आहे. त्यामुळे सुरू असलेल्या परीक्षा आणि महत्त्वाच्या प्रवेश परीक्षा या जूनमध्ये घ्याव्यात अशी मागणी बुलढाण्यातील व्यथित विद्यार्थ्यांनी पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांना पत्र लिहून केली आहे. सध्या ग्रामीण भागात अनेक गावांमध्ये शिवमहापुराण कथा, भागवत सप्ताह, कीर्तन सप्ताह अशा प्रकारचे अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडत आहेत. साधारणतः सकाळी 5 वाजेपासून हे कार्यक्रम सुरू होतात तर रात्री 11 पर्यंत हे विविध कार्यक्रम सुरूच असतात. या कार्यक्रमांच्या ध्वनी प्रक्षेपकांच्या आवाजावर मात्र कुठलेही नियंत्रण नसल्याने विद्यार्थ्यांना सध्या परीक्षा काळात अभ्यासात याचा व्यत्यय येत आहे. शिवाय हे धार्मिक कार्यक्रम अतिशय महत्त्वाचे असल्याने फेब्रुवारी व मार्च महिन्यातच हे कार्यक्रम घेणे क्रमप्राप्त असल्याने आमच्या परीक्षा या जून महिन्यात घेण्यात याव्या, जेणेकरून जून महिन्यात शेतकरी व इतर नागरिक आपल्या शेतीच्या कामात व्यस्त असतात, त्यामुळे आम्हाला अभ्यास करण्यास सोयीचे जाईल असं कारणही या पत्रात नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे व्यथित झालेल्या विद्यार्थ्यांनी हे पत्र लिहून मागणी केली आहे. या संदर्भात बुलढाणा शिक्षणाधिकारी अनिल आकाळ यांनी दिलेली प्रतिक्रिया. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.
ते कोर्सेस सुरू होण्यासाठी मग जर जूनमध्ये परीक्षा झाली तर त्याला मोठ्या प्रमाणात विलंब होईल आणि निकाल उशिरा लागतील, सगळं काही मग एक सत्र, त्यामुळे तसं पद्धतीने करणं तर काही शक्य होणारी बाब नाही आहे. परंतु त्या मुलांना जो त्रास होतो आहे ग्रामीण भागामध्ये तिच्या पत्राप्रमाणे, तर त्याच्यावर नियंत्रण नक्कीच आणता येईल की आपल्या कायदा आहे की 10 वाजेनंतर कोणते माईक वगैरे चालणार नाही आहेत, गोंधळ होणार नाही आहे, याची दक्षता, त्या नियमाचं पालन समाजात सगळ्यांनीच करणं गरजेचं आहे. ते जर असं केलं तर साहजिकच त्यांना होणारा जो त्रास आहे तो कमी होईल. आणि या वातावरणामध्ये माईकवर न हे करता त्यांनी जर माईक न लावता त्या पद्धतीने त्यांचे कार्यक्रम साजरे केले तर साहजिकच अशा प्रकारचा होणारा जो त्रास आहे तो कमी होईल.